Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
मालेगाव तालुक्यातील ढवळेश्वर येथील पपई उत्पादक शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या बेमोसमी पावसामुळं शेतकऱ्यांचं पीक अक्षरशः उद्ध्वस्त झाले. या पावसाचा सर्वाधिक फटका पपई उत्पादकांना बसला असून ढवळेश्वर येथील शेतकरी रामचंद्र हिरे यांच्या 8 एकर पपई बागेचं तब्बल 20 लाखांहून अधिक नुकसान झालंय. ऐन फळ काढणीच्या हंगामात झालेल्या या पावसामुळं बागांमध्ये पाणी साचलं. पपईची झाडं पाण्यात भिजल्यानं पिकं कुजली, फळं खराब झाली आणि झाडं कोमेजून सुकली आहेत. इतकंच नव्हे तर सततच्या आर्द्रतेमुळे पपईवर फुलोरा येणेच थांबलं आहे. त्यामुळे पुढील उत्पादनही पूर्णपणे बंद झालंय. या परिस्थितीत शेतकरी हिरे यांच्यासह परिसरातील अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. बेमोसमी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे.
मी रामचंद्र हिरे, आगार ढवळेश्वर येथील मी शेतकरी. आपण जो या ठिकाणी पाहतात पपईची अवस्था अतिवृष्टीमुळे अतिशय हातातोंडाशी आलेला घास हा अतिवृष्टीमुळे हिरावून नेलेला आहे. पपई हा पर्याय निवडत असताना डाळिंब मी याच्या आधी केलेलं आहे. डाळिंबामध्ये तेल्यासारख्याला तोंड देत असताना सीताफळ असेल, पपई हा पर्याय आम्ही निवडला आणि पपईसाठी भुज परांडा इथून आम्ही हे आणलेली रोपं लहान मुलाला जसं आपण वागवतो त्या पद्धतीने तळहाताच्या फोडाप्रमाणे हे आम्ही रोपं वाचवली, ही जगवली. आणि ज्या वेळेस फळधारणा तयार झाली आणि फळधारणा तयार होत असताना जी अतिवृष्टी मागच्या आठवड्यात झाली त्या अतिवृष्टीमुळे हे झालेलं नुकसान अक्षरशः म्हणजे एवढ्या एका महिन्यात हे जो आपण फळ पाहणार तर एका महिन्यात हे फळ 10 रुपये का असेना किलोप्रमाणे हे जागेवर गेलं असतं तरी बऱ्यापैकी 2 पैसे पदरात पडले असते. परंतु राजाने मारलेलं आणि पावसाने झोडपलेलं सांगायचं तरी कोणाला, अशी अवस्था या ठिकाणी आपण पाहतोय. झालेला खर्च पर एकरला कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये खर्च या ठिकाणी आलेला आहे आणि हा खर्च निघणार या अपेक्षेने, परंतु ज्यावेळेस अतिवृष्टी झाली तर पदरात काहीच नाही. आपण पाहतोय सगळी रोपं या ठिकाणी मरून पडलेली आहेत. अशी दयनीय अवस्था आमची झालेली आहे.
ढवळेश्वरसह मालेगाव तालुक्यातील अनेक शेतकरी बेमोसमी पावसानं हवालदिल झाले. News bureau, Daksh police news, Malegaon.